जय शिवराय मित्रांनो, आज मी एका सुंदर किल्ल्यावर जातोय जो ऐतिहासिक दृष्टीने खूप महत्त्वाचा आहे. छत्रपती शिवरायांना या किल्ल्याने खूप मदत केलेली. मी जातोय त्या किल्ल्याचं नाव आहे मानगड. याचे जे अंतर आहे ते जवळपास दीडशे किलोमीटर आहे मुंबईपासून, तर पुण्यापासून जवळपास एकशे अकरा किलोमीटर. आणि इथे येण्यासाठी आपल्याला मुंबई गोवा हायवेचा वापर करावा लागतो. मुंबई गोवा हायवेपासून मानगड किल्ल्याकडे येताच आपल्याला सर्वप्रथम दिसतं ते बोरवाडी गाव. बोरवाडी गावापासून जवळच मशीदवाडी आणि मशीदवाडी ज्याला निजामपूर देखील म्हणतात त्याच्या समोरच आपल्याला दिसून येतो तो मानगडचा किल्ला. ह्या किल्ल्याच्या परिसरात मशीदवाडी, बोरवाडी, चाच अशा नावांची गावं दिसून येतात. ह्या परिसरातल्या गावांचा इतिहास मानगडाशी जुळलेला आहे. तो मी मानगडच्या व्लॉगमध्ये म्हणजे येणाऱ्या व्लॉगमध्ये नक्कीच कव्हर करीन. मी सर्वप्रथम मानगड किल्ल्याचा व्लॉग बनवण्यासाठी मुंबईवरून इथपर्यंत आलेलो, पण इथे येताच अशा काही ऐतिहासिक गोष्टी मला आढळल्या, त्यामुळे हा व्लॉग मी दोन भागांमध्ये बनवतोय. हा आहे पहिला व्लॉग. मानगड किल्ल्याकडे येण्यासाठी मी या रस्त्याने आलो होतो, जो आपल्याला हायवेपासून इथपर्यंत घेऊन आला. गाडीतून उतरल्यावर समोर फक्त उद्ध्वस्त शिवमंदिर, त्याचे जोते व नंदी दिसून येत होता. थोडेसे पुढे जाताच वीरगळीसुद्धा दिसू लागल्या. ह्या वीरगळी म्हणजे आपल्या पूर्वजांच्या पराक्रमाचे साक्षीदार. जणू एखादी स्टोरीच हे वीरगळ सांगतात. यांना इंग्लिशमध्ये हिरो स्टोन म्हणतात. हे एका पाषाणात कोरलेले एका वीर योद्ध्याची कहाणी सांगतात. जे सर्वप्रथम कोरीव काम ह्या वीरगळीत दिसून येतं ते म्हणजे त्या योद्ध्यानी केलेली शिवलिंगाचे पूजन. दुसऱ्या कोरीव कामामध्ये अप्सरांनी केलेलं स्वागत दिसून येतं त्या योद्ध्याचं. तिसऱ्या कोरीव कामामध्ये सैन्यात असलेलं पद दिसून येतं ह्या योद्ध्याचं. हातामध्ये भाला दिसून येतो म्हणजे पायदळात असणार व पायदळातून लढाई करताना त्यांचा मृत्यू झाला असल्यामुळे चौथ्या कोरीव कामामध्ये त्यांचं बलिदान दाखवलेलं आहे. अशा अनेक वीरगळी आपल्याला उद्ध्वस्त शिवमंदिराच्या आजूबाजूस पाहायला मिळतात. ह्या वीरगळीमध्ये जे योद्धा आहेत ते घोडस्वार दिसून येतात. याचाच अर्थ ते घोडदळात असणार. आपण आता हे उद्ध्वस्त शिवमंदिराचे जोते पाहूया. मला वरती जाण्यासाठी पायऱ्या शोधाव्या लागल्या. चौथऱ्यावरती पोचताच नंदीवर केलेले वार दिसून आले. तुटलेले कान, तुटलेला मुख ह्याच्यावरनं दिसून येतं की इस्लामी सत्ताधीशांना सनातन धर्माचा किती द्वेष असणार. तुटलेला हा नंदी आपला इतिहास सांगतोय, आपल्या देशावर झालेल्या जखमा दाखवतोय.
आपल्या धर्मावर केलेले अन्याय दिसत आहेत. नंदीचे दर्शन घेऊन पुढे येताच भंगलेलं शिवलिंग दिसून आलं. या शिवलिंगावर केलेले अनन्वित वार हे शिवलिंग दाखवत होतं. या शिवलिंगावरती केलेला वार म्हणजे आपल्या धर्मावरती केलेला वार. ह्याच अत्याचारांना थांबवण्यासाठी छत्रपती शिवरायांनी जन्म घेतला या भूमीत. हे भंगलेलं शिवलिंग इतिहासात झालेल्या घटना आपल्याला परत आठवण करून देतं. भविष्यसुद्धा असंच असेल जर का उठलो नाही, लढलो नाही तर. आपल्या धर्मासाठी आपल्यालाच उभे राहावे लागणार. कोणी परका कधीच त्यासाठी येणार नाही. इतिहासातल्या असल्या घटना आपल्याला विसरून चालणार नाही, कारण जो इतिहास विसरतो त्याचं भविष्य देखील अंधारातच असतं. मोडलेलं शिवलिंग पाहून मन उदास झालं. परत पाठी पाहिलं तर अजून एक शिवलिंग दिसलं, ते सुद्धा भंगलेलं. हे असले अत्याचार शिवरायांच्या जन्माच्या आधी बऱ्याच वेळा होताना दिसल्या आणि त्या पाहून जिजाबाईंचं नेहमी एक इच्छा होती, कोणतरी यावं ज्यांनी या धर्माचं रक्षण करावं, आणि म्हणूनच त्यांनी स्वतःच्या पोटच्या पोराकडूनच ती अपेक्षा पूर्ण करून घेतली. शिवरायांचा जन्म झाला आणि असल्या घटनांना आळा बसला. धर्मस्थापनेसाठी, देशस्थापनेसाठी शिवरायांनी आपलं आयुष्य वेचलं आणि त्यानंतर छत्रपती घराण्यांनी आपली पूर्ण पिढी, आपलं पूर्ण घराणं वेचलं. या महाराष्ट्रातल्या मावळ्यांनी आपलं आयुष्य वेचलं. आपल्या घराण्यांवर तुळशीपत्र सोडून स्वराज्याच्या कामासाठी लढू लागले. मंदिराचे चौथरे पाहून खाली उतरल्यावर अजून एक विरगळ नजरेस पडली. हे अश्वारूढ योद्धा पायदळातले असणार किंवा मोठे सरदार. त्यांच्या हातामध्ये शस्त्र व ते स्वतः अश्वारूढ दिसून येतात. या उद्ध्वस्त झालेल्या मंदिराच्या समोर दोन वाटा फुटतात, एक उजवीकडे एक डावीकडे. उजवीकडे गेल्यावर आपल्याला बऱ्याचशा विरगळी नजरेस पडतात, तर डावीकडे मानगडचा किल्ला. डावीकडे असलेला मानगडचा किल्ला या झाडांमधनं माझ्या नजरेस पडला. उजव्या बाजूस सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळते ते एक नवीन बांधलेले घर. या घराच्या जवळ बरेचसे अवशेष आपल्या नजरेस पडतात. थोडंसं पुढे जाताच एका रांगेत लावलेल्या त्या बऱ्याचशा विरगळी नजरेस पडल्या. ह्या सर्व विरगळी दोन गोष्टी सांगतायत. सर्वप्रथम म्हणजे या विरगळी त्या लोकांच्याबद्दल आहेत ज्यांनी आपले बलिदान ह्या देश रक्षणासाठी, ह्या स्वराज्याच्या रक्षणासाठी किंवा ह्या गावाच्या रक्षणासाठी केलेले असणार. हे सर्वात मोठे विरगळ मला इथे नजरेस पडले. यावर कोरलेल्या कोरीवकामात एक गोष्ट नजरेस आली, या योद्ध्यास पालखीचा मान असणार. दुसऱ्या कोरलेल्या चित्रामध्ये नजरेस पडते ते घोडेस्वार होते, म्हणजे नक्कीच हे मोठे सरदार असणार ज्यांनी पराक्रम गाजवलेला आहे. अशा बऱ्याचशा विरगळी आपल्याला आजूबाजूस नजरेस पडतात आणि सर्व विरगळी काही ना काहीतरी दर्शवतात. या विरगळींच्या बाजूला माझी नजर पडली ती एका फलकावर. या फलकावरती विरगळ कशी वाचावी व त्याचे अर्थ काय असतात त्याबद्दल बरीचशी माहिती इथे दिलेली आहे. या घराच्या समोर आपल्याला बऱ्याचशा विरगळी नजरेस पडतात आणि त्याच्याच समोर आपल्याला एकविरा मातेचे मंदिर देखील दिसून येते. इथे एकविरा मातेचं मुख कोरलेलं आहे एका पाषाणामध्ये आणि त्याची चेहऱ्याची ठेवण, नाक, होठ व डोळे या पाषाणात कोरलेले दिसून येतात. मगाशी पाहिलेल्या विरगळींना पूर्वजांच्या त्या बलिदानाला नमन करून एकविरा मातेचं दर्शन घेऊन आता आम्ही मार्गस्थ झालो मानगड किल्ल्याकडे. ही जी आजची परिस्थिती या मंदिराची दिसून येते, या विरगळींचा जो अर्थ आहे याच्यावरनं एवढे नक्की समजते की हिंदू धर्माला बरेचसे अडथळे जुन्या काळात होते, शिवरायांच्या काळात, शिवरायांच्या आधीच्या काळात किंवा शिवरायांच्या नंतर देखील. आणि त्यामुळे या मानगड किल्ल्याच्या आसपास बऱ्याचशा लढाया घडलेल्या आहेत ज्याच्यामध्ये आपल्या पूर्वजांनी बलिदान दिले आहे. हे मंदिर हबशींनी केलेले अत्याचार दाखवते. आता तुम्ही म्हणाल हबशींचा काय संबंध? रायगड किल्ल्याच्या रक्षणासाठी मानगड किल्ल्याला शिवरायांनी घडवले. मानगड किल्ला मुरुड जंजिरा व रायगडच्या मध्ये असलेला अडथळा. रायगडावर हल्ला करण्यासाठी जंजिराच्या हबशींना सर्वप्रथम मानगड किल्ल्याच्या फौजेशी लढाई करावी लागायची. या परिसरात शिवरायांनी कमीत कमी तीनशे ते पाचशे मावळे नक्कीच नेमलेले असणार, जे रायगडाच्या रक्षणार्थ इथे नेहमी पहारे देत असणार. आणि बऱ्याच वेळा अशा छोट्या मोठ्या लढाया मराठ्यांमध्ये व जंजिराच्या सिद्धीमध्ये घडलेल्या दिसून येतात. या विरगळ त्या संदर्भात देखील असू शकतात. या मंदिरावर केलेले घाव, या मंदिरावर केलेले अत्याचार, या शिवलिंगाचे पाडलेले तुकडे, या मंदिराचे पाडलेले कळस फक्त एवढंच ओरडून ओरडून सांगतात, या इस्लामी सत्ताधीशांनी हिंदू धर्मावर केलेले अत्याचार प्रचंड आहे. जेव्हा असे हल्ले व्हायचे त्यावेळेस फक्त ते लढायांपुरते आणि सैनिकांपुरते नसायचे. लढाया झाल्यानंतर त्या गावातल्या पोरीबाळी, आया बहिणी यांना उचलून घेऊन सिद्धी जंजिऱ्यावर घेऊन जायचे व त्यांचा व्यवहार करायचे, त्यांच्यावर बलात्कार करायचे. हा आहे आपला इतिहास, कधीच विसरू नका.